सप्टेंबर महिन्यात या 3 महत्त्वाच्या KYC complete करा, नाहीतर होईल मोठे नुकसान. तर नमस्कार मित्रांनो, GK24 मराठीवर तुमचे स्वागत आहे आणि आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तर आपण शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेत असतो आणि ह्या योजनांची सर्व कामे आता ऑनलाईन पद्धतीनेच पार पडत असतात आणि त्यांचे बेनिफिट्स आपल्यापर्यंत सुरळीतपणे पोहोचण्यासाठी आपल्याला KYC करणे अत्यंत गरजेचे असते, कारण विना KYC या योजनेचा लाभ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि या सप्टेंबर महिन्यात शासनाने 3 अत्यंत महत्त्वाच्या KYC करण्यास तुम्हाला सांगितलेले आहे आणि जर तुम्ही त्या केल्या नाहीत तर या सर्व योजनांचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तर चला मग बघूयात की त्या कोणत्या 3 महत्त्वाच्या KYC आहेत ज्या तुम्हाला सप्टेंबर महिन्यात कंप्लीट करणे अत्यंत आवश्यक आहे. तर यात सर्वात पहिली आणि सर्वात महत्त्वाची KYC आहे ती म्हणजे आपल्या बँक खात्याची KYC. तुम्हाला माहीतच आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा होत आहेत आणि त्याचबरोबर PM किसान योजनेचे पैसे सुद्धा पुढच्या महिन्यात येणार आहेत. तर हे सर्व पैसे सुरळीतपणे तुमच्या खात्यात येण्यासाठी आपल्या बँक खात्याची KYC लवकरात लवकर करणे अत्यंत गरजेचे आहे. यानंतर पुढची महत्त्वाची KYC आहे रेशन कार्ड KYC. सध्या प्रत्येक शिधा वाटपाच्या दुकानावर रेशन कार्ड KYC करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ही KYC करण्यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड घेऊन शिधा वाटपाच्या दुकानात जायचे आहे, तो तुम्हाला तुमची KYC करून देईल. आणि ही KYC जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला पुढची शिधा किंवा पुढच्या कोठ्याचे धान्य मिळणार नाही, म्हणून लवकरात लवकर आपल्या रेशन कार्डची ekyc complete करून घ्या. आणि यानंतर तिसरी महत्त्वाची KYC आहे ती म्हणजे मोफत गॅस सिलेंडरसाठीची KYC. जर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे 3 गॅस सिलेंडर मोफत पाहिजे असतील तर आताच आपल्या गॅस एजन्सीवर जाऊन गॅस सिलेंडरची KYC complete करून घ्या. तर ही होती मित्रांनो आजची महत्त्वाची माहिती. तर अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.